शिंदेच्या शेतातील 5 कोटीचं झाड निघालं अवघ्या 11 हजाराचं, कोर्टही हादरलं. यवतमाळ जिल्ह्यातील पुसद तालुक्यात एक विचित्र आणि धक्कादायक प्रकरण समोर आले आहे. जिल्ह्यातील खर्शी गावातील शेतकरी केशव शिंदे यांनी आपल्या शेतातील एका झाडाची किंमत तब्बल 5 कोटी रुपये असल्याचा दावा केला होता. पण शास्त्रीय तपासणीमध्ये हे झाड रक्तचंदनाचे नसून केवळ 11,000 रुपये किमतीचे बीजासाल प्रजातीचे असल्याचे निष्पन्न झाले आहे. या घटनेमुळे आता कोर्टात एक नवीन वादळ निर्माण झालं आहे. वर्धा यवतमाळ पुसद नांदेड रेल्वे प्रकल्पासाठी शेतकरी केशव शिंदे यांची जमीन अधिग्रहित करण्यात आली होती. या जमिनीचा मोबदला त्यांना मिळाला, पण झाडे आणि भूमिगत पाईपलाईनचा मोबदला नाकारण्यात आला. त्यामुळे संतप्त होऊन शिंदे यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात धाव घेतली. न्यायालयाने सुरुवातीला रेल्वेला शिंदे यांना 1 कोटी रुपये नुकसान भरपाई देण्याचे आदेश दिले. त्यातील 50 लाख रुपये शिंदे यांना तात्काळ मिळाले, तर उर्वरित रक्कम झाडाच्या मूल्यांकनानंतर देण्याचा निर्णय झाला. न्यायालयाच्या आदेशानुसार झाडाची तपासणी करण्यासाठी बंगळूर येथील एका संस्थेला पाचारण करण्यात आले. संस्थेने केलेल्या तपासणीनंतर जो अहवाल सादर केला तो सर्वांसाठी धक्कादायक होता. या अहवालानुसार शेतकरी शिंदे यांनी दावा केल्याप्रमाणे हे झाड रक्तचंदनाचे नसून ते बीजासाल प्रजातीचे आहे. याची बाजारपेठेतील किंमत फक्त 11,000 रुपये आहे, असे या अहवालात नमूद करण्यात आले. या अहवालाच्या आधारे रेल्वेने आता न्यायालयात एक नवीन अर्ज दाखल केला आहे. शेतकऱ्यांनी घेतलेली संपूर्ण रक्कम व्याजासहित परत करावी अशी मागणी रेल्वेने केली आहे. तर दुसरीकडे शेतकरी केशव शिंदे अजूनही आपल्या दाव्यावर ठाम आहेत. त्यांचे म्हणणे आहे की हे झाड रक्तचंदनाचेच आहे आणि त्याची किंमत 5 कोटी रुपयेच आहे. त्यामुळे या प्रकरणाचा अंतिम निकाल काय लागतो याकडे आता सगळ्यांचे लक्ष लागून आहे.